नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Adesh Khade पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेलो आहो व्हॉट्सॲप आणि फेसबुकच्या माध्यमातून. मित्रांनो, एप्रिल महिना चालू आहे. या एप्रिल महिन्यामध्ये ईद आहे, 14 एप्रिल आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, रामनवमी आहे. या सगळ्यांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण आपल्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजत आहेत आणि हा एक लोकशाहीचा उत्सव आपण सगळेजण मिळून साजरा करत आहोत. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रचारसभा चालू आहेत आणि महाराष्ट्राचा जर का विचार केला तर निश्चितपणाने महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मागील 2-3 वर्षापासून आपण हे बघतोय. एका पक्षाचे अनेक पक्ष, कोण कुठल्या गटात आहे, कुठल्या संघटना आहेत, कुठले उमेदवार दिलेले आहेत, काहीही कळायला मार्ग नाही आहे. अनेक उमेदवार झालेले आहेत, अनेक बंडखोर झालेले आहेत, काही जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत की मला उमेदवारी मिळेल किंवा न मिळाली तर मी स्वतः लढेल, अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण चालू आहे. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, 5 वर्षानंतर का होईना झालं, परंतु काही नेते, काही मंडळी ही गावापर्यंत जात आहेत, खेड्यापर्यंत जात आहेत, वाड्यावरती वस्तीवरती जात आहेत, वेगवेगळे लोक भेटी देत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, वाड्या वस्तीवरती गेल्यानंतर तिथला पोशाख परिधान करतायत, त्यांच्यासोबत जेवण करतायत, नाचतायत, त्यांच्या सभा घेतायत, त्यांचे प्रश्न जाणून घेत आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी घडताना दिसतात. यावरनं विचार आला की 5 वर्षानंतरच्या लोकांना आपली जाग येते का? आपल्यापर्यंत यावंसं वाटतंय का? का यावंसं वाटतंय 5 वर्षानंतरच? तर त्यांना आपलं पाहिजे मत. मग हा मताचा अधिकार आपल्याला दिला कोणी, याची पार्श्वभूमी थोडीशी जाणून घेऊया. मित्रांनो, ज्यावेळेस संविधान सभेमध्ये या मताच्या बाबतीत चर्चा चालू होती, खूप सारे लोक वेगवेगळे मतांतर होते, वेगवेगळे मत मांडत होते. बऱ्याच जणांचे मत होते की शिकलेल्या सवरलेल्या लोकांनाच मताचा अधिकार दिला पाहिजे, जेणेकरून कुणाला निवडून द्यायचं किंवा कोण आपलं प्रतिनिधित्व करेल हे ठरवतील. काही लोकांचं म्हणणं होतं की काही मोजक्याच लोकांच्या हातात हा अधिकार असला पाहिजे, जेणेकरून त्यांना ठरवता येईल की कोणाला निवडून द्यायचं. बरेचसे वेगवेगळे मतांतर होते. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं की मताचा अधिकार आहे, vote जो आहे तो अधिकार सगळ्यांना मिळाला पाहिजे. 18 वर्षाच्या वरील सर्व व्यक्तींना तो मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि यावरती अनेक चर्चा झाल्या. आता वेगवेगळ्या लोकांनी मतं मांडले आणि ज्यावेळेस या मतावरती वोटिंग झालं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सांगितलं होतं, जो मसुदा सादर केला होता आणि जे भाषण केलं होतं, डिबेट केली होती, त्यालाच सगळ्यांनी मान्यता दिली आणि त्यानुसार मग आपल्याला 18 वर्षाच्या वरील सर्व लोकांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे.
म्हणजे 18 वर्ष झाल्यानंतर आपण वोटर ID बनवून घेतो आणि आपण आपला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून देतो. मग हे संविधान सभेमध्ये झाल्यानंतर बरेचसे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारणा केली. बऱ्याचशा लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की तुम्ही तुमच्या लोकांसाठी मतदानाचा अधिकार तर मिळवून घेतला, परंतु तुमचे लोक अशिक्षित आहेत, तुमचे लोक गरीब आहेत, त्यांना आम्ही कधीही विकत घेऊ शकतो, त्यांचं मत आम्ही कधीही विकत घेऊ शकतो. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मताची किंमत ही भाजी भाकरी एवढी समजू नका. ज्या वेळेस त्यांना या मताची किंमत कळेल त्यावेळेस त्यांचं मत विकत घेण्या इतकं कुणीही श्रीमंत नसेल. अर्थात काय, तर आपल्याला माहीत आहे जे काही निवडणुका होतात त्यामध्ये आपण काय करतो, तर 1500 रुपये कोणीतरी देतं आणि त्यावरती आपण मतदान करतो. ही निश्चितपणाने चुकीचं आहे. याचं जर का विश्लेषण केलं तर मित्रांनो, आपल्याला कोणीतरी 500 रुपये देतं आणि आपण त्या XYZ व्यक्तीला मत देतो. मत विकणं, कुणाला तरी कोणाच्या सांगण्यावरून मत देणं, कुठल्या तरी प्रलोभनावर मत देणं हे कायद्याने गुन्हा आहे. कुणी कुणाला कुणाला मत द्यावं हेही सांगू शकत नाही, कुणी कुणाला मलाच मत दे अशी जबरदस्तीही करू शकत नाही, हेही कायद्याने गुन्हा आहे. आणि यासाठीच आचारसंहिता असते जी की सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू आहे. सो विषय हा होता की कोणीतरी 500 रुपये दिले आणि आपण त्याला मत दिलं. किती रुपये दिले त्याने? फक्त 500 रुपये. 500 रुपये 5 वर्षासाठी आहेत, म्हणजे पर इयर किती झाले? 100 रुपीज. मग मित्रांनो 100 रुपीज एका वर्षात 100 रुपये मिळतात तुम्हाला, तर एका वर्षात 12 महिने, मग याला जर का 100ला जर का 12नी डिवाइड केलं तर काय येईल? 8.33 समथिंग. ओके, 8 रुपये 33 पैसे तुम्हाला महिन्याला मिळतील. आणि त्या 8 रुपये 33 पैशाला 30 दिवसांनी डिवाइड केलं, कारण एका महिन्यामध्ये 30 दिवस आहेत, 30 दिवसांनी जर का डिवाइड केलं तर किती मिळतील? 0.27, म्हणजे 27 पैसे एका दिवसाला. कशाकरिता? तर एखाद्या व्यक्तीला वोट देण्याकरिता, एखाद्या व्यक्तीला मत देण्याकरिता 27 पैसे पर. पण एवढ्या दूरचा विचार करत नाही. मला आत्ता 500 मिळत आहेत का, बस झालं. मित्रांनो, अशा पद्धतीने वोट विकणं किंवा आपलं मत विकणं हे चुकीचं आहे. हा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्यावेळेस हा अधिकार दिला त्यावेळेस सांगितलं होतं की जर का काही मोजक्या लोकांना जर का हा अधिकार दिला मताचा, तर तेच लोक ठरवतील की कुठला व्यक्ती या देशाचा सर्वेसर्वा होणार.
माझा जनसामान्य व्यक्ती जो की वाड्यावरती आहे, जो की पाड्यावरती आहे, जो की एखाद्या खेड्यामध्ये आहे, त्याला कुणीही विचारणार नाही, त्याच्या जगण्याचा करिता कुणीही विचार करणार नाही, त्याचं भलं करण्याचा विचार कुणीही करणार नाही. त्यामुळे त्याही व्यक्तीला मताचा अधिकार असला पाहिजे, जेणेकरून त्यांचा लोकप्रतिनिधी त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे आणि त्यांच्या मताचीही त्याला गरज असली पाहिजे. आणि हेच पाहतोय आपण की कुठलाही व्यक्ती जरी असला तर आज आपल्या घरापर्यंत मत मागायला येतो. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे आपल्याला. आपल्याला ही जाणीव झाली पाहिजे की हा अधिकार आपल्याला सहजासहजी मिळालेला नाही आहे आणि आपण तो सहजासहजी वायालाही घालवायचा नाही आहे. मित्रांनो, आपल्याला जो हा अधिकार मिळालेला आहे, हा अधिकार आहे, हा हक्क आहे आणि आम्हाला हा गाजवायचा आहे. आम्हाला व्यक्तीकरिता, आम्हाला जातीकरिता, आम्हाला धर्माकरिता वोट नाही करायचा आहे, तर आम्हाला देशाकरिता वोट करायचा आहे. आम्हाला आमचे प्रश्न समजून घेणाऱ्या व्यक्तीकरिता मतदानाचा अधिकार गाजवायचा आहे. आमचे प्रश्न समजले पाहिजे, आमच्याकरिता काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे, युवकांकरिता सध्या बेरोजगारी वाढलेली आहे त्यांच्याकरिता काहीतरी केलं पाहिजे, अशा व्यक्तीला आम्हाला वोट द्यायचा आहे. आम्हाला जाती, धर्म, पंथ, हा माझ्या जवळचा आहे, हा तुझ्या जवळचा आहे, हा विचार न करिता आम्हाला सक्षम उमेदवाराला मत द्यायचं आहे. मित्रांनो, एक छोटीशी या निमित्ताने गोष्ट. एक वेळेस एक लोकप्रतिनिधी वोट मागण्याकरिता गावामध्ये फिरत होता. वोट मागण्याकरता गावामध्ये फिरता फिरता एका आजोबाजवळ गेला. त्या आजोबाला म्हणे, आजोबा हे 1000 रुपये घ्या आणि मला वोट द्या. त्यावेळेस ते आजोबा म्हणे की मी हे 1000 रुपये घेऊन काय करू? एक काम करा, तुम्ही मला एक गाढव आणून द्या, जेणेकरून त्या गाढवावरती मी माझा उदरनिर्वाह करेल आणि माझं घर चालेल. तर तो व्यक्ती म्हणे काय हरकत आहे, चला ठीक आहे. तो व्यक्ती बाजारात गेला. बाजारात गेल्यानंतर त्याने गाढवाच्या किंमत बघितल्या. खूप सारे बाजारामध्ये गाढवं होते, तिथे बघत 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 असताना त्याने अगदी 70-80 हजारापासून 20-25 हजारापर्यंत, मग तो एकदम अखरीच्या गाढवापर्यंत गेला. 25 हजाराचं गाढव होतं. मग त्याने विचार केला की 25,000 तर आपण नाही देऊ शकत. मग तो त्या आजोबाजवळ गेला आणि आजोबाजवळ गेल्यानंतर त्या आजोबांना म्हणतोय की आजोबा हे 1000 रुपये ठेवा, कारण गाढव 25,000 रुपयाला आहे, मी तेवढे पैसे नाही देऊ शकत. मग ते आजोबा त्याच्याकडे बघून हसतात आणि म्हणतात, 25,000 रुपयात गाढव आहे आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपये देताय, म्हणजे तुम्ही मला गाढवापेक्षाही कमी समजताय. मित्रांनो, निश्चितपणाने उत्तर खूप छान आहे आणि यातनं आपल्याला समजून घ्यायचं आहे. एका गाढवाची किंमत 25,000 रुपये आहे आणि तेच मत आम्ही 1000 आणि 500 रुपयाला विकतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. हा आम्हाला दिलेला अधिकार आहे आणि हा अधिकार आम्हाला गाजवायचा आहे.
या अधिकाराने आम्ही आमच्या देशाचा सर्वेसर्वा निवडू शकतो. आताची परिस्थिती विचित्र झालेली आहे, राजकारण विचित्र झालेलं आहे, परंतु आम्हाला या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमच्याकरिता कोण काम करतोय त्याकरिता आम्हाला मत द्यायचं आहे. मत विकणं निश्चितपणाने चुकीचं आहे आणि आम्ही ते करणार नाही. आम्हाला मतदानाचा अधिकार कुणी दिलेला आहे, ते देताना त्यांच्या अपेक्षा काय होता, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही मतदान करणार आहोत. त्यासोबतच यावर्षी बरेचसे नवीन मतदार आहेत जे पहिल्यांदा वोट करणार आहे. मित्रांनो, पहिलं वोट आहे, हा तुमचा अधिकार आहे, तर निश्चितपणाने वोट करा. सगळ्यांनी बूथवरती जायचं आहे, वोट करायचा आहे, आपला अधिकार गाजवायचा आहे. परंतु मतदान देताना किंवा मत करताना कुठलाही मनात किंतु परंतु न ठेवता पक्ष, जात, धर्म या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन सक्षम उमेदवारासाठी आपल्याला वोट करायचा आहे. आपल्याला one vote one value हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. याचा अर्थ काय, तर अंबानी असेल, अडानी असेल, टाटा असेल, बिर्ला असेल किंवा एखाद्या गरीब सामान्य घरातला एखादा व्यक्ती असेल, या दोघांच्याही मताला एकच व्हॅल्यू आहे. तो मोठा आहे म्हणून त्याचं मत खूप मोठं आणि हा छोटा आहे म्हणून याचं मत खूप लहान असं नाही. One vote one value. मित्रांनो, हा अधिकार आहे, ही इक्वॅलिटी आहे, आम्हा सगळ्यांना समान करतोय आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीच्या उत्सवामध्ये वोट करणं गरजेचं आहे आणि सक्षमपणे आपण ते हक्क बजावणार आहोत. सो मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं आपल्याला की वोट करणं गरजेचं आहे. आपल्याला मतदानाचा अधिकार कोणी दिलेला आहे, त्याची पार्श्वभूमी काय होती आणि त्या अधिकार आपल्याला देत असताना त्यांच्या अपेक्षा काय होत्या, या सगळ्यांचा विचार तुम्ही वोट करताना कराल निश्चितच. धन्यवाद.